Bigg Boss Marathi season पाचची तुम्ही खूप वाट बघत आहात हे आता संपूर्ण महाराष्ट्राला कळलेलं आहे. पण जी कलर्स मराठीची टीम आहे आणि जे काऊन केदार शिंदे हे नवीन प्रोग्रामिंग हेड झालेले आहेत कलर्स मराठी या चॅनलचे, त्यांनाही अजून गोष्ट कळाली नाही आहे. आता त्याच्याच रिलेटेड एक खूप मोठा असा धक्कादायक गोष्ट अशी बिग बॉस मराठीच्या प्रेक्षकांसाठी आलेली आहे. अजून पण Bigg Boss Marathi सीझन पाचचा प्रोमो आलेला नाही आहे, अजून कुठलीही डेट आलेली नाही आहे समोर. आणि अशा खूप बातम्या येतात की लवकरच Bigg Boss Marathi सीझन पाचचा प्रोमो येणार आहे, Bigg Boss Marathi सीझन पाच चालू देखील होणार आहे. पण धक्कादायक गोष्ट ही आहे की Bigg Boss O T T season three याची डेट आपल्यासमोर आता आलेली आहे आणि याचा फरक मराठीच्या बिग बॉसवर खूप जास्त प्रमाणात पडणार आहे. कारण की हिंदीसमोर मराठीचा जो बिग बॉस आहे ना, ते कुठं ना कुठंतरी तेवढा स्टँड घेत नाही किंवा तेवढा टी आर पी किंवा लोकांवर इम्पॅक्ट टाकायचा प्रयत्न करत नाही. आणि तीच दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की पंधरा मे ही एक टेंटेटिव्ह डेट आलेली आहे आपल्यासमोर, जेव्हा Bigg Boss O T T season three हा हिंदीचा चालू होणार आहे आणि तो दरवर्षीप्रमाणे धुमाकूळ घालणार आहे. गेल्या वर्षी तुम्हाला माहिती आहे एल्विश यादव जिंकला होता आणि पूर्णपणे धिंगाणा झाला होता, एवढी पब्लिक, या सगळ्या गोष्टी ह्या हिंदीकडे सगळ्या वळतात. पण आणि त्यामध्येच अजून मराठीचं काही तारतम्य नाही आहे, कधी येणार आहे काय आहे काय, ही काही गोष्ट अजून समोर आली नाही आहे मित्रांनो. पण टी आर पीवर बिग बॉस मराठीच्या तर नक्की परिणाम पडणार आहे या गोष्टीचा, कारण की आता खूप जास्त उशीर झालेला आहे. केदार शिंदेंना परत एकदा आवाहन करतो मी की तुम्ही लवकरात लवकर ॲक्शन घेऊन हा Bigg Boss Marathi सीझन पाच आणावा आणि जनतेला खुश करावं, कारण की जनता वाट बघत आहे Bigg Boss Marathi सीझन पाचची. आणि खूप सारे प्रेक्षक आहेत महाराष्ट्रामध्ये ज्यांना मराठी बिग बॉस बघायचं आहे आणि खूप आतुर आहेत. तुम्ही जो नवीन आता शो आणलेला आहे हसताय ना हसायलाच पाहिजे, हा शो खूप कमी टी आर पी तुमच्या चॅनलला देणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगतोय कृपया करून प्रेक्षकांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करा, तुम्हालाच त्याचं फळ मिळणार आहे. तुम्हाला तेच करण्यासाठी तुम्हाला तिकडे ठेवलेलं आहे केदार शिंदे तुम्हाला, कारण की त्यांचा टी आर पी तुम्हाला वाढवायचा आहे. तर मित्रांनो हेच होतं माझं मत आणि मी सांगायचा प्रयत्न केलेला आहे की काय काय गोष्टी समोर आलेल्या आहेत. मित्रांनो आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.